पुरुषांच्या शरीरातील ही 5 गुपितं बहुतांश लोकांना माहिती नसतात. नमस्कार मंडळी, तुम्हाला वाटतं की तुम्हाला तुमच्या शरीराची संपूर्ण माहिती आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे पुरुषांच्या शरीरातील 5 अशा गोष्टी ज्या बहुतेक लोकांना माहिती नसतात. संपूर्ण माहिती वैज्ञानिक असून शैक्षणिक उद्देशाने दिलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, वीर्य तयार व्हायला लागतो 65 दिवस. होय, एकदा वीर्य बाहेर पडल्यानंतर ते लगेच तयार होत नाही. सरासरी 64 दिवस लागतात एक परिपक्व शुक्राणू तयार होण्यासाठी. म्हणूनच वारंवार लैंगिक क्रियेमुळे वीर्याची गुणवत्ता तात्पुरती कमी होऊ शकते. नंबर 2, टेस्टोस्टेरॉनचे प्रमाण सकाळी सर्वात जास्त असते. बहुतेक पुरुषांच्या शरीरात सकाळी 6 ते 9 दरम्यान टेस्टोस्टेरॉनची पातळी जास्त असते. म्हणूनच मॉर्निंग इरेक्शन ही नैसर्गिक आणि आरोग्यदर्शक गोष्ट आहे. नंबर 3, वीर्य फक्त 5% शुक्राणूंनी बनलेलं असतं. लोकांना वाटतं की वीर्य म्हणजे फक्त शुक्राणू, पण खरं तर 95% भाग द्रव ग्रंथी व इतर ग्रंथींनी तयार केलेला असतो. शुक्राणूंची संख्या 1 मिलीमध्ये लाखो असते, पण त्यांचा एकूण व्हॉल्यूम फारच कमी असतो. नंबर 4, अंडकोश शरीराच्या बाहेर का असतो? शरीरात तापमान सुमारे 37 अंश सेल्सिअस असते, पण शुक्राणू तयार होण्यासाठी 64 अंश सेल्सिअस लागतो. म्हणूनच अंडकोश शरीराबाहेर असतो, तापमान कमी ठेवण्यासाठी. तापमान जास्त झाले तर शुक्राणूंची गुणवत्ता कमी होऊ शकते. नंबर 5, टेस्टोस्टेरॉन कमी झाला की मूड, एनर्जी आणि सेक्स ड्राईव्हवर परिणाम होतो. टेस्टोस्टेरॉन हे हॉर्मोन केवळ लैंगिकतेशी संबंधित नसून ते मूड, उत्साह आणि मानसिक स्थैर्यावर सुद्धा परिणाम करतं. तणाव, झोपेचा अभाव, वय आणि काही आजार यामुळे हे हॉर्मोन कमी होऊ शकतं, ज्यामुळे उदासीनता, थकवा व मैथुनाची इच्छा कमी होऊ शकते. तुम्हाला वाटतं का की ह्या गोष्टी आधी माहीत होत्या? कमेंटमध्ये सांगा. अशाच वैज्ञानिक माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. शरीराबद्दल माहिती असली पाहिजे आणि ती योग्य स्रोतांमधून मिळाली पाहिजे. धन्यवाद.